Dhananjay मुंडेंनी नैतिकतेतून राजीनामा देण्याची अप्रत्यक्ष सूचना अजितदादांनी केली. अजितदादांनी मुंडेंना नैतिकतेची शिकवण दिली. यापूर्वी नेत्यांनी नैतिकतेतून राजीनामा दिल्याची त्यांनी आठवण करून दिली. त्यामुळे आता राजीनाम्याचा चेंडू धनंजय मुंडेंच्या कोर्टात गेला. धनंजय मुंडेंवर राजीनाम्यासाठी नैतिक दबाव आहे. मुंडेंच्या राजीनाम्याबाबत त्यांनाच विचारा असं Ajit Pawar म्हणाले.
सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला, जो तो स्वतःचा निर्णय. त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही, कारण मी अतिशय स्वच्छ पद्धतीने काम केलेलं होतं. आदर्श जे प्रकरण आलं त्याच्यात पण काहींना राजीनामा द्यावा लागला, सव्वीस अकरा त्याच्यात पण राजीनामा द्यावा लागला. आता त्या त्यावेळेस परिस्थिती असती. आज आम्ही सारखं असं म्हणतोय, म्हणजे देवेंद्रजी असतील, मी असतील किंवा एकनाथराव असतील, किंवा यामध्ये दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि त्या मताशी आम्ही आहोत.
पण दादा, तुम्ही जशी हिंमत दाखवली नैतिकदृष्ट्या, तुम्ही राजीनामा दिला आरोप झाल्या झाल्या, आर आर पाटलांनी नुसतं स्टेटमेंट चुकलं म्हणून नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला, विलासरावांनी देखील असंच धाडस दाखवून राजीनामा दिला होता. मग ही नैतिकता dhananjay munde का दाखवत नाहीत असा एक प्रश्न आहे.
आपण त्यांना प्रश्न विचारतो.